नमस्कार, माझं नाव अ, सौरोहिणी पंकज शिंदे. मी लातूर जिल्ह्यातून गंगापूर गावमधून आले. आमचा तसा सेंद्रिय शेतीचा व्यवसाय आहे अ, आणि माझी कुरवडी म्हणजे side business म्हणून मी आई गृह उद्योग चालू केलाय. पण आम्ही फक्त हातानं शेवग्यानं कुरवडी तयार करतो. पण मी ह्या कंपनीचं नाव आणि हा व्हिडिओ कुरवडीचा आणि ह्या स्टिक मशीनचा व्हिडिओ मी फक्त युट्यूबला सर्च केला होता आणि त्यातून नंबर काढून मी कंपनीला इथं एका मॅमला बोलले सुद्धा होते. पण ते प्रत्यक्षात मशीन बघितली आणि त्याचे डेमो म्हणजे फक्त कुरवडी आणि स्टिकचीच नव्हती, तर त्याच्यापासून आपण चकल्या पण तयार करू शकतो आणि माझ्या माहितीस्तव सहा ते सात प्रकारचे आपण याच्यापासून प्रोडक्ट बनवू शकतो आणि हे माझ्यासाठी खूप फायदेशीर आहे. आणि म्हणजे मी इथंच नाही तर आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या मशिनरीच्या स्टोअरमध्ये बघितलेल्या आहेत आणि किमतीमध्ये मला म्हणजे फरक खूप दिसला. एक ते एक वेगळं वाटलं आणि अं, हे माझ्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि मी लवकरच ही मशीन माझ्या घरी घेऊन जाण्याचं माझं उद्दिष्ट आहे. आणि जसं याच्यासोबत आता मी आले होते एका मशिनरीसाठी फक्त, पण याच्यासोबत मला ते ऊसाचा जो रसाची मशीन आहे आणि ते ऑटोमॅटिक आहे, वायरिंग किंवा मोटर कुठं उघडी नसल्यामुळे मला ते खूप परफेक्ट वाटली आणि मी डिसाईड केले की म्हणजे एक ना दोन मशीन मी ह्या कंपनीमधून घेऊन जाणार आहे. कंपनीचं म्हणजे स्टाफ पण खूप छान आहे. आलो तेव्हापासून सगळे स्माईल देऊन व्यवस्थित आमचं स्वागत केलं, म्हणजे जेणेकरून घेऊ आणि नाही घेऊ तो विषयच नव्हता. एक माणुसकी मला जास्त म्हणजे महत्वाचा विषय म्हणजे हसून स्वागत केलं आणि माणुसकीनं प्रत्येकाला म्हणजे मावशीपासून अगदी सरांपर्यंत म्हणजे स्टाफ पण एकदम छान परफेक्ट वाटला. त्याच्यामुळेच तुमच्या कंपनीचं नाव तर आता आहेच, पण याच्यापेक्षा दहा पटीनं आणि फक्त घराघरामध्ये तुमचंच म्हणजे ज्या ह्या कंपनीचंच प्रत्येकाकडे मशिनरी व्हाव्यात आणि इथून पुढं अं, तुमचं नाव अगोदरच नाव लौकिक आहे, पण याच्यापेक्षा दहा पट ना तुमचं नाव लौकिक व्हावं आणि पुढील चा- वाटचालीस मी शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.